नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आपल्यासाठी आवळ्यापासून लोणचं. तर ही बघा, मी घेतली आहे अर्धा किलो आवळे. या साईजचे आवळे घेतले आहेत मी आणि याला आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. मी एक घेतली आहे चाळणी, त्यात मी ही आवळे स्वच्छ धुवून पुसून ठेवली आहे. तर चला आपण पुढच्या कृतीकडे वळूया. बघा, पाणी उकळायला ठेवलं आहे मी, त्यात ही चाळणी ठेवली. याला छान कापडाने आपण झाकून देऊया. हे बघा, एक कापड ठेवलं आहे, त्यावर झाकण ठेवलं, रुमाल वर करून घेतलाय म्हणजे वाफ त्याच्यात पडणार नाही. तर याला आपण दहा मिनटं होऊ देऊया. हे बघा, आपले आवळे झाले असतील, आपण बघूया. वा, छान झाले आपले आवळे. हे बघा, असे छान फाटले की समजून जायचं की आपले आवळे तयार झाले. त्याला आपण थोडं थंड होऊ देऊया. कड्या कड्या काढून घ्यायच्या आपल्याला आवळ्याच्या. हे बघा, आपली आवडी छान उकळून झाली आहे. याच्या कड्या कड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि आपण बनवणार आहे छानपैकी लोणचं. हे बघा, एक एक कडी अशी छान निघायला लागली. या प्रकारे आपण सर्व आवळ्याच्या कड्या बाहेर काढून घेऊया. बी बाहेर काढायचे आहे आपल्याला त्यातलं. या प्रकारे आपण सर्व आवळ्यातले बिया बाहेर काढून घेऊया. आपण गॅस पेटवून घेऊया. व आपल्याला आवळ्याच्या लोणच्यासाठी लागणार आहे मोहरी. तर ही बघा, दोन चम्मच मोहरी घेणार आहे आणि हिला थोडं गरम करून घेणार, कारण हिला आपल्याला बारीक करायची थोडी.
ही बघा छान तळतळायला लागली आपली मोहरी. आपण गॅस बंद करून घेऊया. आपली मोहरी भाजून झाली आहे. मी घेतलाय खलबत्ता, त्यात मी काढून घेणार आहे. हे बघा, यात हिला थोडंसं क्रश करून घेऊया, म्हणजे याची डाळ छान निघेल थोडी. ही बघा छान काढून झाली आहे आपली मोहरी. हिला आपण पाकडून घेऊया. आपण गॅस पेटून घेऊया. आपण मोहरी भाजायला घेऊया. दोन चमच मोहरी, दोन चमच मोहरी घेतली आहे. तिला छान गरम करून घेऊया. फक्त दोन मिनिटं गरम करायची आहे आपल्याला. हिला खलबत्त्यात काढून घ्यायची आहे. आपली मोहरी गरम झाली आहे, गॅस बंद करूया. आपण यात टाकून घेऊया खलबत्त्यात. याला थोडं बारीक करून घेऊया. हे बघा छान डाळ झाली आहे आपली मोहरीची. हिला आपण पाकडून घेऊया. आपण गॅस पेटून घेतली आहे. यात आपल्याला टाकायचं आहे सोप, एक चम्मच सोप, एक चम्मच जिरे. याला थोडं गरम करून घ्यायचं आहे.
याला पण आपल्याला थोडंसं कांडून घ्यायचं आहे खलबत्त्यात. हे बघा, आपली सोप गरम झाली आहे. गॅस बंद करूया. हे बघा, याला पण आपल्याला थोडं कांडून घ्यायचं आहे. जाडसर असं कांडायचं आहे, खूप बारीक नको. हे बघा, मस्त असं कूट तयार झाला आहे आपला. आपण गॅस पेटून घेऊया. यात टाकायचं आपल्याला दोन पळीभर तेल. तेल छान गरम होऊ द्यायचे. आपलं तेल छान तापलंय. त्यात घालायची आपल्याला सोप. त्यात टाकायची आपल्याला मोहरी, अर्धा चम्मच हिंग, थोडी हळद, दोन चम्मच लाल तिखट. आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. हिंगात छान वास येतोय. यात टाकायचे आपल्याला आवळे. बघा, छान आपलं मिक्स करून झालंय.
तर यात सोडूया आपण आता दोन लिंबूचा रस. यात टाकूया एक चमच भरून पूर्ण मीठ, कारण आवळा हा तुरट असतो, गोड स्वाद पाहिजे म्हणून यात टाकणार आहे मी एक दोन चम्मच साखर. थोडा स्वाद मस्त येईल आणि आपलं लोणचं तयार. याला आपण थोडं थंड होऊ देऊया. बघा छान असा कलर आलाय आपल्या लोणच्याला. हे थोडं थंड झालं की आपण बरणीत भरून घेऊया. हे बघा आपलं छान असं चटकदार लोणचं तयार झालंय. तर चला आपण याला बरणीत भरून घेऊया. चटकदार लज्जतदार लोणचं तयार झालंय. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.